नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारकडून कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. डी एमध्ये चार टक्के वाढ, तर All India Consumer Price Index for Industrial वर्कर्सचे आकडेही जाहीर. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकार आपल्या कर्मचाऱ्यांसाठी लवकरच एक मोठा निर्णय घेऊ शकते. जुलै दोन हजार पंचवीसपासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्के वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे सध्या पंचावन्न टक्के असलेला डी ए एकोणसाठ टक्केवर पोहोचू शकतो आणि ही वाढ कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जुलैपासून लागू होणार आहे. All India Consumer Price Index for Industrial वर्कर्सच्या आकडेवारीवरून निर्देशांक शून्य पॉईंट पाच टक्के वाढून एकशे चौवेचाळीसवर पोहोचलेला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या सूत्रानुसार वाढीव निर्देशांकांच्या डी एच्या दरात समावेश केल्यास हा दर सुमारे अठ्ठावन्न पॉईंट पंच्याऐंशी टक्के होतो. तर अशा परिस्थितीत सरकार डी ए वाढवून एकोणसाठ टक्के करू शकते. ही वाढ जुलैपासून प्रभावी असणार आहे. मात्र या वर्षाची दुसरी महागाई भत्त्याच्या वाढीची घोषणा मात्र आता कधी होणार याकडे सरकारी कर्मचाऱ्यांचे लक्ष लागलेले आहे.